नमस्कार, मी राजश्री. आज आपण आषाढी एकादशीवर एक सुरेख लेख वाचणार आहोत. आषाढी एकादशी. द्वारकेला निघण्यापूर्वी पंढरीच्या लोकांचे निरोप घेण्यासाठी श्रीकृष्ण प्रथम पुंडलिकाला भेटण्यास त्याच्या कुटीकडे आले. परंतु पावसामुळे इतस्तता चिखल पसरलेला असल्याने त्याने अंगणातूनच पुंडलिकाला हाक दिली. साक्षात विष्णुदेव आपल्या दाराशी आलेले पाहून पुंडलिक गहिवरला आणि तो आदरभावे म्हणाला, पांडुरंगा, माझ्या आईवडिलांचा मी प्रातर्विधी उरकत आहे, त्यामुळे कृपया तुम्ही कुटीत येऊ नका, मीच थोड्या वेळात बाहेर येतो. इतरस्त चिखल असल्यामुळे त्याने आपल्याजवळची एक वीट उचलली, तिला मनोभावे नमस्कार करून स्वतःच्या आणि आईवडिलाच्या माथी तिचा स्पर्श केला आणि त्याने ती वीट अंगणात टाकली आणि पांडुरंगांना विनंती केली की मी बाहेर येईपर्यंत कृपया चिखलाऐवजी या विटेवर उभे राहा देवा. श्रीकृष्णाने देखील भक्ताच्या विनंतीला मान देऊन आपले दोन्ही हात कटीवर ठेवून भोळसपणे त्या विटेवर उभे राहून देव प्रत्यक्ष पुंडलिकाची वाट बघायला लागले. पुंडलिकाने भगवंताचे हे जिवंत स्वरूप आपल्या आईवडिलांना दाखवून त्याचे मनोभावे दर्शन घेण्यास सहाय्य केले. श्रीकृष्णाने देखील अगदी खुशीने हात उंचावून त्यांच्या नमस्कारास विनम्रतेने धन्यवाद दिले आणि इथूनच नियतीच्या मनात पुढे काय घडवायचे होते हे खुद्द श्रीकृष्णास देखील कळले नाही. भेटूयात पुढच्या भागामध्ये या पुढील सुरेख वर्णनासहित. तोपर्यंत मला अनुमती द्या. नमस्कार.